असं डॉक्टर, मला सगळ्यात आधी हा प्रश्न पडलाय की PCOD आणि PCOS म्हणजे काय आणि ह्या दोघांमध्ये फरक आहे?
हं, हं. ओके. येस. PCOD आणि PCOS खरं तर सेमच आहे म्हणायला हरकत नाही आहे. त्याचा लाँग फॉर्म काय तर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज किंवा Polycystic ovarian syndrome.
बरं. हं, हं. बरं.
डिसीज म्हणजे काय, जो एकाच सिस्टीमशी निगडीत असेल तर त्याला डिसीज म्हटलं जातं. पण तेच सगळे सिम्प्टम्स इतरही सिस्टीमवरती इम्पॅक्ट करत असतील तर तो सिंड्रोम असं आपण गृहीत धरतो.
बरं.
त्यामुळं PCOD म्हणजे काय, की फक्त गर्भाशयाशी निगडीत काही समस्या दिसत असतील तर तो PCOD म्हणतो आपण.
बरं.
आणि PCODच पुढं एक्सटेंड होऊन किंवा त्याच्यामध्ये थोडेसे अजूनही आपण त्याच्याकडे लक्ष नाही दिलं आणि तो सिव्हिअर कंडिशनमध्ये जायला लागला की मग तो इतर सिस्टीमवरती सुद्धा इम्पॅक्ट करायला लागतो.
हं, हं.
जसं की हृदयावरती येतं, इन्शुलिन रेझिस्टन्सवरती येतो आणि मग ते इतर सिस्टीम जेव्हा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात तेव्हा त्याला PCOS असं म्हटलं जातं.
अच्छा. हं, हं. ओके.
पण जनरली PCODचं आपल्याला बघायला मिळतो आणि तो अगदी लहान मुलींमध्ये सुद्धा आता दिसायला सुरुवात झाली आहे.
ओके. हं, हं.
ही खूप काळजी करण्यासारखी गोष्ट नक्कीच आहे.
अगदी. हो. हो. आणि मला हे thank you so much. मला माहिती नव्हतं की PCOS ही नेक्स्ट स्टेप आहे म्हणून.
येस.
म्हणजे आधी सुरुवातीला PCODवरच लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
Correct, correct.
Okay. Doctor, PCOD किंवा PCOS आणि Thyroid ह्याचा संबंध आहे का?
हं, हं. हं, हं, हं. येस, नक्कीच आहे. आणि मी तर कायम म्हणते, म्हणजे आपल्या इन्फॉर्मेटिव्ह वेबिनारमध्ये पण मी हे सांगते की Thyroid आणि PCOD हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत म्हणायला हरकत नाही आहे.
बरं.
कारण होत काय असतं, म्हणजे PCOD आपण ऐकलं, त्याचा लाँग फॉर्म समजून घेतला, पण PCODमध्ये एक्झॅक्ट होतं काय?
हो, हो, हो.
नॉर्मल सिस्टीम असते की गर्भधारणा होण्यासाठी किंवा पिरियड्स येण्यासाठी आपली जी ओव्हरी असते तिथं ओव्हम किंवा एग, अंड असं जे म्हटलं जातं, ते योग्य पद्धतीने तयार होणं, ते फॉलोपियन ट्यूबमधनं गर्भाशयामध्ये येणं, तिथं पुरुष बीजाशी संपर्क झाला तर गर्भधारणा होणं, अदरवाईज आपल्या रेग्युलर मासिक पाळीनुसार ते शरीरातनं बाहेर पडायला लागणं, हे नॉर्मल सिस्टीम आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं. हो. हं, हं. बरोबर. बाहेर पडणं. हो.
पण PCODमध्ये होतं काय, या कंडिशनमध्ये स्त्री सेक्स हॉर्मोन्सपेक्षा पुरुष सेक्स हॉर्मोन्सची टेंडन्सी वाढायला लागते.
बरं.
त्याच्यामुळं हे जे ओव्हरीमध्ये तयार होणारं एग किंवा ओव्हम आहे ते योग्य पद्धतीने तयार होत नाही.
हं. हं, हं.
ते तिथंच एखाद्या पाण्याने भरलेल्या थैलीसारखं थिजून राहतं, त्याला आपण सिस्ट असं म्हणतो.
हो, हो.
आणि हे मल्टिपल एग्समध्ये दिसतं म्हणून याला पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज असं म्हटलं जातं. आणि ह्याचा इम्पॅक्ट मग तो ओव्हरीमध्ये जो ओव्हम जो तयार होणं गरजेचं असतं तोच योग्य पद्धतीने तयार होत नाही.
हं, हं.
त्यामुळे पुढं गर्भधारणेला सुद्धा मुलींमध्ये प्रॉब्लेम येण्याची शक्यता खूप जास्त असते.
बापरे! मग याची कारणं काय आहेत? मुख्य कारणं?
येस. मुख्य कारण जसं मी आत्ता म्हटलं की पुरुष सेक्स हॉर्मोन्स वाढायला लागतात, अँड्रोजन असं म्हणतात, त्यातल्या त्यात पर्टिक्युलरली टेस्टोस्टेरॉन हे जे आहे ते वाढीला लागतं आणि याचाच परिणाम जे LH आणि FSH, ल्युटिनायझिंग हॉर्मोन आणि फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन, हे जे स्त्री सेक्स हॉर्मोन्स आहेत त्याच्यावरती होतो.
हं, हं. ओके. हं, हं. बरं.
प्रमाण वाढायला लागतं पुरुष सेक्स हॉर्मोन्सचं, कमी व्हायला लागतं स्त्री सेक्स हॉर्मोन्सचं आणि त्याच्यामुळं इस्ट्रोजन हे जे गर्भधारणेसाठी पूरक असणारं स्त्री हॉर्मोन आहे, तेही कमी प्रमाणात डेव्हलप व्हायला लागतं.
स्त्री.
सो याचा परिणाम म्हणून एकतर ते कॉजेस आपण बोलतो आहोत त्यातलं सेक्स हॉर्मोन्स पहिलं आहे जो वाढत जातो.
बोलतो आहोत.
दुसरं आहे आपण जर योग्य पद्धतीचा डाएट घेत नसू, जंक फूडचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, त्यामुळे जंक फूड मुलींमध्ये काय किंवा टीनेजमध्ये पर्टिक्युलरली मुलांमध्ये काय, त्या प्रमाणामुळं या हॉर्मोन्समध्ये फार योग्य पद्धतीने वाढ न होता ती डिस्टर्ब व्हायला सुरुवात होत असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे अपुरी झोप. तेही आपल्याला टीनेजमध्येच खूप जास्त बघायला मिळतं आहे. सो त्याचंही कारण आपल्याला PCODमध्ये जाण्यामध्ये दिसू शकतं. अजून एक महत्त्वाचं आहे की शारीरिक हालचाल आपण योग्य करत नाही आहे, एक्सरसाइजला आपण वेळच देत नाही आहे.
देत नाहीये. बरोबर.
काही जेनेटिक रिझन्स पण असू शकतात की आई-वडिलांना किंवा आजी-आजोबांच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्यामधून आलेले काही जीन्स आपल्या शरीरामध्ये असतील, तर हे थोडेसे आत्ता जे ट्रिगर होणाऱ्या गोष्टी आहेत, जंक फूड, एक्सरसाइजचा अभाव, त्या जेनेटिक गोष्टींना ट्रिगर करतात आणि मग PCOD होण्याची शक्यता खूप जास्त असते.
अजून पुश करतात हे अजून व्हायला. जेनेटिक हे कारण असू शकतं डॉक्टर PCOD PCOS साठी?
जेनेटिकमध्ये येस असू शकतं. आईची जशी टेंडन्सी आपण ऐकतो सुद्धा की आईचे पिरियड्स 40व्या वर्षी गेले होते तर माझेही जातील किंवा मग तिचे 50पर्यंत पिरियड्स होते तर मग मला काही काळजी करायचं कारण नाही, मलाही तिथंपर्यंत जाईल. सो त्या पद्धतीचे जीन्स नक्कीच शरीरामध्ये असतात मुलीमध्ये पर्टिक्युलरली. सो त्याला ट्रिगर जर आपण केलं की ते आईच्या हॉर्मोन्समध्ये सुद्धा डिस्टर्बन्स असेल आणि आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही मुलीच्या बाबतीत, तर नक्कीच तिला हा त्रास होऊ शकतो पुढे जाऊन.
मग ते हे येणार पुढे. ओके. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा ॲक्च्युली, सगळ्यांनीच लक्ष देण्यासारखा आहे. डॉक्टर, PCODची कारणं काय आहेत आणि त्याचा Thyroidशी काय संबंध आहे?
येस, नक्कीच. PCODची कारणं सगळ्यात महत्त्वाचं आत्ता मी जसं म्हटलं की हॉर्मोनल चेंजेस होतात आणि मेल सेक्स हॉर्मोन्स स्त्री शरीरामध्ये जास्त वाढायला लागतात, पर्टिक्युलरली अँड्रोजन म्हणतात त्याला. दुसरं महत्त्वाचं कारण आहे जंक फूड किंवा डाएटवरती आपलं लक्ष नसणं. तिसरं आहे एक्सरसाइजचा अभाव. शारीरिक हालचाली होणं फार गरजेचं आहे, पण आजकाल बैठकाम सगळीकडेच वाढलेलं दिसतंय.
सगळीकडेच आहे, राईट.
चौथं अजून एक महत्त्वाचं त्याच्या मागं कारण नक्कीच आहे म्हणजे जेनेटिक असू शकतं. आईच्या हॉर्मोन्समध्ये त्या पद्धतीचा काही डिफॉल्ट असेल किंवा तिच्यामध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्कीच ते पुढच्या पिढीमध्ये जातात. ते जीन्स त्या मुलीच्या शरीरामध्ये असतात, पण त्याला ट्रिगर जर आपण नाही केलं, योग्य काळजी घेतली तर आपल्याला PCOD किंवा Thyroidसारखे आजार होत नाहीत. पण जनरली ते होताना दिसत नाही आहे. आणि एक महत्त्वाचं कारण म्हणजे इन्शुलिन रेझिस्टन्स. इन्शुलिन रेझिस्टन्समुळं जे इन्फ्लमेशन वाढतं, त्या इन्फ्लमेशनचा परिणाम ह्या ओव्हरीवरती होऊन जे सिस्ट फॉर्मेशन होतं ते इन्फ्लमेशनच आहे ना एक पद्धतीचं, तर त्यामुळं सुद्धा हे PCOD होण्याची शक्यता खूप जास्त असते. सो याचा Thyroidशी काय संबंध आहे?
LH आणि FSH मी मगाशी म्हटलं की ते स्त्री सेक्स हॉर्मोन्स आहेत, ते आपल्याला गर्भधारणेसाठी किंवा पिरियड्स येण्यासाठी सुद्धा महत्त्वाचे असतात.
मदत करतात. हं.
हे LH आणि FSH आपल्या ब्रेनमधल्या हायपोथॅलॅमसच्या पिच्युटरी ग्लँडमधून सिक्रेट होत असतात आणि सेम TSH जे Thyroid मध्ये आपण चेक करतो, Thyroid स्टिम्युलेटिंग हार्मोन, ते सुद्धा या सेम साईटमधून सिक्रेट होत असतं.
बरोबर. हं, हं.
त्यामुळेच जेव्हा आपल्याला हे दोन हॉर्मोन्स डिस्टर्ब होताना दिसतात, TSHवरती सुद्धा त्याचा परिणाम होताना आपल्याला दिसतो.
ओके.
आणि मग जे पुढं जाऊन इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन ह्या स्त्री हॉर्मोन्सना तयार होण्याची जी काही टेंडन्सी असते त्याच्यावरती इफेक्ट होतो आणि ती योग्य पद्धतीने होत नाहीत आणि मग पुढं जाऊन अनियमित पाळी असणं, हेवी मेन्सेस असणं किंवा मेन्सेस न येणं, पिरियड्सचे डेट येते पण ऑलिगो मेनोरिया असं त्याला म्हणतात, की अगदी कमी ब्लिडिंग होतं आहे, कमी स्पॉटिंग होतं आहे, अशा पद्धतीचे त्रास होऊ शकतात.
हं, हं. ओके. ओके.
त्यामुळं PCODच्या पेशंट्सनी ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. पुढं जाऊन त्यांना Thyroid होण्याची शक्यता खूप जास्त असू शकते.
हो, हो. Thyroid आणि PCODमुळे ह्यामध्ये शरीरात काय बदल होतात किंवा जनरली आपलं पहिलं लक्षण जे आहे मेन्स्ट्रुअल सायकलवर परिणाम होणं, हेच आहे की याच्या व्यतिरिक्त काही लक्षणं दिसतात?
हो. हो हो हो. अनियमित पाळी हे तर मेन कारण आपल्या दोनही लक्षणांमध्ये दिसतं, पण त्यामध्ये सुद्धा आपण डिफरन्शिएट कसं करू शकतो की Thyroid मुळे आहे की PCODमुळे आहे? तर पर्टिक्युलरली अनियमित पाळी, इरेग्युलर मेन्सेस हे आपल्याला PCODमध्ये दिसतं.
हं, हं. बरोबर.
हायपोथायरॉइडिझममध्ये हेवी मेन्सेस, ब्लिडिंग जास्त होणं किंवा अगदी कमी वेळात पुन्हा पुन्हा पिरियड्स येणं, अगदी 15 दिवसांनी पिरियड्स येणं, ही जी टेंडन्सी आहे ती हायपोथायरॉइडिझममध्ये दिसते.
जास्त होणं. ओके.
आणि हायपरथायरॉइडिझममध्ये पिरियड्स अगदी लाईटर असणं, डेट वाईज येत आहेत मे बी, पण अगदी स्पॉटिंग होतं आहे किंवा मग ॲब्सन्स ऑफ मेन्सेस या पद्धतीचा त्रास जो आहे तो हायपरथायरॉइडिझममध्ये होऊ शकतो. त्यामुळे या सिम्पटम्सनुसार आपण थोडंसं डिफरन्शिएट करू शकतो की पेशंट कुठल्या डिसीजमध्ये आहे.
डिसीज म्हणण्यापेक्षा मला सगळ्यात महत्त्वाचा भाग काय वाटतो माहिती का? मानसिक आरोग्यावर होणारा परिणाम. म्हणजे हेवी फ्लो असणं किंवा हेवी मेन्सेस असणं हा पण एक प्रॉब्लेम आहे मोठा, किंवा लो मेन्सेस असणं, लो फ्लो असणं हा पण एक प्रॉब्लेमच आहे मोठा.
हं, हं, हं. हो, हो, हो. प्रॉब्लेमच आहे. नक्कीच.
त्यामुळे मानसिक आरोग्यावर किती परिणाम होतो डॉक्टर?
मानसिक आरोग्यावर खूप जास्त परिणाम होतो PCODचा किंवा Thyroid चा. कारण PCODमध्ये आपण बघितलं की तुझा अजून एक प्रश्नमध्ये होता, तो मी आधी घेते, की अजून काय दिसतं PCODमध्ये सिम्पटम्स.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
तर जसं की मुलींमध्ये ॲक्ने, पिंपल्स येणं आहे, चेहऱ्यावर काळे स्पॉट्स येणं आहे आणि पर्टिक्युलरली एक्स्ट्रा हेअर ग्रोथ चेहऱ्यावरती होणं.
हो, हो. चेहऱ्यावर. ओके. हं, हं.
कारण पुरुष सेक्स हॉर्मोन्स टेस्टोस्टेरॉन जेव्हा वाढलेलं असतं त्यावेळेला ही कंडिशन दिसते आणि याचाच परिणाम म्हणून तू मानसिकतेचा जो प्रश्न विचारलास त्याच्यावरती खूप जास्त होतो.
ओके. हं, हं. हो, हो.
कारण मुलींच्या दृष्टीने सौंदर्य हे खूप त्यांच्या जवळचा विषय आहे म्हणायला हरकत नाही आहे आणि तिथंच तो इम्पॅक्ट होताना दिसतो.
ओके. हं. बरोबर आहे. हो, अगदी.
एकतर पिंपल्स, त्यामुळे तो चेहरा रुक्ष होणं, ड्राय होणं, ऑइली स्किन होणं, डलनेस दिसणं, ब्लॅकिश होणं, पॅचेस येणं चेहऱ्यावरती, या गोष्टी दिसतात आणि ते hair growth, extra hair growth जी होते, मग त्याला काही ट्रीटमेंट केली जाते, लेझर म्हणा किंवा या.
हं. बरोबर. हं. हं, हं. हं, हं.
पण इंटरनल आपण जोपर्यंत त्याच्यावरती काम करणार नसतो, इथं आपल्याला त्याचा परिणाम दिसत नसतो.
बरोबर.
त्यामुळे सतत वाढणारे ते चेहऱ्यावरचे केस किंवा चेहऱ्याची झालेली दुर्दशा याचा एक खूप मोठा इम्पॅक्ट त्या सेल्फ एस्टीमवरती खूप जास्त होतो आणि टीन एजमध्ये हे दिसणारे बदल आहेत.
हं. हं. सेल्फ एस्टीमवर सुद्धा. बरोबर.
कॉलेज लाईफ सुरू झालेली असते, त्यावेळेला एक वेगळ्या विश्वात आपण जात असतो आणि तिथं यासारखे सिम्प्टम्स दिसले की तो लो कॉन्फिडन्स फील करायला लागतात.
अगदी बरोबर. हं.
त्यामुळे नैराश्य येणं किंवा चिंता किंवा ओव्हर थिंकिंग आपण म्हणतो आहोत, या गोष्टी त्या मुलींमध्ये खूप जास्त दिसतात.
हं. जास्त दिसायला लागतात.
त्यामुळे त्याच्यावरती आपल्याला फार काम करणं गरजेचं आहे.
आणि ह्याचीच विशियस सायकल पुढे म्हणजे नैराश्य, चिंता किंवा ओव्हर थिंकिंग जसं तुम्ही म्हणताय, ह्याच्या पुढच्या स्टेप्स मग Thyroid किंवा लाईफस्टाईल डिसऑर्डर्स, म्हणजे ही विशियस सायकलच आहे म्हणायचं.
हं, हं, हं. हं, हं, हं. अगदीच नक्की. अगदीच नक्की. कारण जेव्हा आपण ओव्हर थिंकिंगमध्ये असतो, निगेटिव्ह काहीतरी थॉट्समध्ये जात असतो, स्ट्रेस अननेसेसरी वाढत जातो आणि त्या स्ट्रेसचा परिणाम पुन्हा TSH level disturb होण्यामध्ये ते नक्कीच होऊ शकतो.
ओह, व्हेरी बॅड. हं. नक्कीच होऊ शकतं.
आणि मूड स्विंग्स, चिडचिडेपणा हे तर त्याच्या ओघाने आलंच त्याच्याबरोबर.
सामान्य लक्षणं. ओके.
पण बरेचदा ते पालकांना असं वाटतं की टीनेज आहे, त्यामुळं हे थोडेसे हॉर्मोनल चेंजेस जे काही नॉर्मली होत असतात, त्याच्यामुळे तो चिडचिडेपणा किंवा मूड स्विंग्स होत असतील.
हं.
पण ते त्याच्यामुळेच फक्त नसतं, या सगळ्या डिस्टर्बन्समुळे पण नक्कीच असू शकतं.
ओके.